पाहू शकता गाय आत्ताच वेलेले, कदम यांच्या मोठ्या वळूकडून गाभ होती आणि कोशा कलरमधून गाय आहे, दुधाची गाय आहे पाहू शकता आणि खूप दुधाची गाय आहे. तिसऱ्या वेताला गाय वेलेले पाहू शकता. दुधाची कास पाहू शकता कसे आहे, प्रॉपर दुधारू गाय आहे आणि कदम यांच्या मोठ्या वळूचं पाहू शकता. कदम यांचा मोठा वळू बलमा, त्या बलमाची पाहू शकता ह्या गायला कालवड झालेले. आत्ता जस्ट गाय वेलेले आहे थोड्या वेळापूर्वी पाहू शकता, आत्ताच गाय वेलेले जस्ट. कशा प्रकारची सुंदर कालवड झालेली पाहू शकता प्रॉपर. मालक दूध किती देते गाय वासरू पिऊन?
वासरू समजून दूध कवा काढतेल नाही, थानाच काढतो दोन.
किती काढताय दोन सडाचं?
तरी 1.5-2 लिटर निघतं.
1.5-2 लिटर काढताय.
आहे आणि जास्त निघतं का? 5 लिटर, 5.5 लिटर.
पाहू शकता दोन टायमाचं 5.5 लिटरची कपॅसिटी आहे असं मालक सांगतायत. पाहू शकता कशा प्रकारचं आहे. याच्यासाठी चांगल्या वळूकडून नैसर्गिक रेतन केलेलं कधीही फायदे ठरतं, जेणेकरून जर कालवड हो किंवा खोंड हो, दोन पैसे मालकालाही भेटतात आणि चांगली पैदास होते आणि भविष्यात तिची पण पैदास चांगल्या प्रकारे होते.